म्हणजे मोदी सरकार, मोदी सरकार काय देतोय? सरकार, मोदी सरकार काय देतोय? काहीच नाही देत मोदी सरकार.
जालना लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी, पाहूया शेतकऱ्यांच्या व्यथा. जालना लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी, बावनी पांगरी सर्कलमधील शेतकऱ्यांचा कौल कुणाच्या बाजूने, पाहूया सविस्तर बातमी.
सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात जे PM किसान सन्मान निधी योजना मिळते शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये, वर्षाला 6,000 रुपये, त्याबद्दल आपण समाधानी आहात का?
नाही.
आम्हाला आम्हाला एक रुपया येत नाही, एक रुपया येत नाही आम्हाला.
त्याच्यात काय समाधानी आहे? त्याच्यात काय खताच्या गोण्या 2-2 हजार झाल्या तर बी भरण सुद्धा आमचं फिटत नाहीये. काय ते सोयाबीनला आहे का भाव, आहे का त्या कापसाला भाव? नुसतं सगळं आमची मंजुरी सुद्धा ते निघत नाही त्याच्यामध्ये शेतकऱ्याची. म्हणजे मोदी सरकार, मोदी सरकार काय देतोय? काहीच नाही देत मोदी सरकार. फक्त सोया इमा हे 17-18 हजारामध्ये खुश. ज्याची शेती असेल त्याला उत्पन्न निघत असेल. एकरावाल्यानं 2 एकरावाल्याला काय उत्पन्न निघत आहे? भिकायला लागले बा आम्ही सगळे. आता आम्हाला तर सध्या कामही नाही, आम्ही घरी बसेले. मोदी सरकार आल्यापासून काय आहे? आम्ही गट्टा भरू भरू परेशान आहे.
कोणाला नोकरी नाही, कोणाला काहीच नाही.
पुढं कोण्या बायाच्या खात्यावर काय आहे? विमा योजना काढा, इश्रम कार्ड काढा, आणि काय त्याच्यावर ढेकळं पडत येऊ?
मोदी मोदी सरकारनं हे शिकलेले पोरं आहे, त्यांना फक्त कॉन्ट्रॅक्ट बेस केले, काही कोणत्या याला सरकारी नोकरी आहे?
त्याच्यावर काय रुपया नाहीये. आमच्या पोरांनी ते रिकामे हिंडते, त्या पोराला का ड्युटी आहे का काय निते तर वापस पैसे भरणं लागत आहेत.
10 वर्षापासून झालं मोदी सरकार सत्तेत.
येऊ भाजप येऊ का काँग्रेस येऊ का कोणी पंजा येऊ, पण आमच्या सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. आणि नुसतं माफ माफ म्हणतात, नुसतं निवडून येऊस तर निवडून आल्यावर काय माफ करतात? माफ केलंच पाहिजे.
आहात का?
नाही.
आमचे शिकलेले पोरं नुसते हिंडते, त्याला काही ड्युटी नाही कुठं, काही नाही. एक 6 महिने ड्युटी कुठं कंपनीत केली त्याला
15,000चा कापसाला भाव सांगून त्याला 7 बी हजार भाव नाहीये. आणि काय मग मोदी सरकार, कशाला मोदी सरकार पाहिजे? असा सरकार पाहिजे की आम्हाला पुढे जाऊन आमच्या गरीब लोकांना सगळ्या काही सवलती भेटावा. आणि तिथं 50,000चे नाही भेटावा, काही घर भेटते तर 1,20,000चा देतोय मोदी, आणि घराला मिस्त्रीला तेवढे पैसे जाते आणि 2.5 लाख सांगते.
अर्धे पैसे खाऊन घेते.
अरे घराला पैसे देता मंजुराला, घरातले पैसे घराला नाही लावा लागणार. घर आलं तर घराचे पैसे तिकडूनच सर घर झालं पाहिजे. आणि म्हणजे सरकारच्या योजना कशाला पाहिजे? अशा योजना नको आम्हाला, अशा योजना. आणि ते मोदी सरकार पण नको.
काय म्हणा शेतकऱ्याला 2-2 हजार आहे.
तुम्हाला जे मोफत राशन मिळतं ते तुमच्यापर्यंत पोहोचतं का?
कधी पोहोचते, कधी एका महिन्यामध्ये येते, कधी 2 महिने येतच नाही. शेतकऱ्याला ते कुठं पुरतंय? कधी कधी असं येतं तर त्याला ढोरं पण खात नाही, एकदम घाण येते. तांदळामध्ये बी खडे असतात, कुठं त्याला गंजलेलेचे असतात, तर कुठं त्याच्यामध्ये काळे ढेपाडेच असते. मग ते गरीब काय करेन, त्याला कसं खाईन, कसं जगन?